पत्राचाळीतील Marathi माणसाचा आत्मा कधी शांत करणार? तुमच्यामुळे त्यांच्यावर बेघर व्हायची वेळ आली आहे. Nitesh Rane यांनी Sanjay Raut यांच्यावरती हल्लाबोल केलाय. पत्राचाळीतील Marathi माणसाचा आत्मा कधी शांत करणार? तुमच्यामुळे त्यांच्यावर बेघर व्हायची वेळ आली असं म्हणत Nitesh Rane यांनी Sanjay Raut यांच्यावर निशाणा साधलाय, हल्लाबोल केलाय.
पत्राचाळचा Marathi माणूस तुला माफ करणार आहे का? तिकडला Marathi माणसाचा आत्मा तू कधी शांत करणार? कारण का तुझ्याचमुळे त्यांना बेघर होण्याची वेळ आलेली आहे. ती Marathi माणसं नव्हती का? म्हणून पहिलं पत्राचाल मध्ये राहणाऱ्या Marathi माणसाबद्दल विचार करा, त्याच्याबद्दल बोला, चिंता करा आणि मगच मोदीजी आणि Marathi माणसाच्या नात्याबद्दल बोलण्याची हिंमत करा.